नमस्कार मित्रांनो, किती छान फुलं फुलली आहेत, एकदम व्हायब्रंट कलर आहे. आणि इथे सुद्धा जर आपण बघितलं ना तर खूप छान फुलं आहेत ती इथे फुललेली, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे वासाचे. इतका सुरेख असा सुगंध पण येतोय ना. आणि हे ठिकाण आहे एका नदीच्या कडेचं. ही एक नदी आहे आणि नदीच्या कडेला ही अशा या भागामध्ये ही अशी फुलं लावली. इथे बघू शकता आपण, म्हणजे सूर्यफूल पण किती सुरेख दिसतंय. आणि जपानमध्ये त्याचं म्हणजे नदी, नदीच्या कडेचा भाग इतका सुरेख ठेवतात ना. आणि इथे पण जर तुम्ही बघितलं ना तर ते हे स्टुडंट्स आहेत, काही काही ते कयाकिंगची प्रॅक्टिस करतात. एक सुरेख आणि स्वच्छ नदीचा किनारा हा.